ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. उषाताई तनपुरे आणि मी नगराध्यक्ष असताना राहुरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती विकास कामं केली आहेत. राहुरीची एकमेव नगरपरिषद अशी आहे जी शहराला दररोज शुद्ध पाणी पुरवठा करते. आपल्या काळामध्ये नगरपरिषदेमध्ये सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे, त्यामध्ये काही बदल झाल्यास पश्चाताप करत बसावा लागेल, असं प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. शहरामधील लक्ष्मीनगर इथे प्रभाग क्रमांक 7 मधील विकास आघाडीचे उमेदवार सोन्याबापू वसंतराव जगधने आणि वैशाली महेंद्र शेटे यांचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. तर या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती माजी नगरसेवक रावसाहेब चाचा तनपुरे, ज्ञानेश्वर पोपळघट, विश्वास जगधने आदी उपस्थित होते. प्राजक्त तनपुरे पुढे म्हणालेत की तब्बल 9 वर्षांनंतर नगरपरिषदेची निवडणूक लागली आहे. गेल्या 3 वर्षांपासून नगरपरिषदेवरती प्रशासक आहे. प्रशासक म्हणजे भाजप सरकारनं नेमलेला सरकारी अधिकारी. त्यांच्या कार्यकाळामध्ये शहरामधील अनेक विकास कामं प्रलंबित राहिली आहेत. रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. ते 3 वर्ष भाजपचे कार्यकर्ते झोपले होते का? त्यावेळी त्यांनी पालकमंत्र्यांना राहुरी शहरामध्ये आणून रस्त्यांची परिस्थिती का दाखवली नाही? आता निवडणुका लागल्या म्हणून त्यांनी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी पालकमंत्र्यांना शहरामध्ये आग्रह करून आणलं. आपल्या काळामध्ये नगर परिषदेमध्ये सर्व काही व्यवस्थित चाललं आहे, त्यात काही बदल झाल्यास अवघड होऊन जाईल, असं तनपुरे यांनी म्हटलं. तर रावसाहेब चाचा तनपुरे यांनी म्हटलंय की मी 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. माजी खासदार बापूसाहेब तनपुरे आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या विरोधात अनेक वर्ष संघर्ष केला. मी ज्यांच्यासोबत काम करत होतो ते फक्त स्वार्थासाठी काम करत होते, त्यामुळे मी त्यांची साथ सोडली आहे. शहराचा विकास पाहिजे असेल तर प्राजक्त दादांना साथ दिली पाहिजे, असे रावसाहेब चाचा तनपुरे यांनी म्हटलंय. तर डॉक्टर धनंजय म्हेत्रे यांनी म्हटलंय की प्राजक्त दादा आणि चाचा तनपुरे हे दोघे एकत्र येऊन राहुरीचं नेतृत्व करून भविष्य घडवतील. त्यांच्या नेतृत्वाखाली विकास आघाडीचे सर्वच्या सर्व 24 नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येणार अशी आम्हाला खात्री आहे. तसेच निलेश जगधने यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना भाजप सरकारवरती टीका केली आहे. तर यावेळी माजी नगरसेवक अशोक आहेर, ॲडव्होकेट राहुल शेटे, सत्तारभाई शेख, बाबासाहेब साठे, गणेश धाडगे, महेश पोपळघट, गुना जगधने तसेच संतोष आघाव आदींसह प्रभागामधील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भीमराज जगधने हे होते, तर आभार प्रदर्शन सोमनाथ जगधने यांनी केलंय.
पण मला त्यांना या ठिकाणी जे घेऊन आलेले आहेत भारतीय जनता पक्षाचे जे काही या शहरामधले उमेदवार असतील किंवा जे काही त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांना मला असं विचारायचं आहे की ठीक आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री आम्हाला आदर आहेत, पण आज पूर्ण दिवस राहुरी शहराला पालकमंत्री महोदयांनी दिला कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर. मात्र गेले 3 वर्ष, मला वाटतं 3-1 वर्ष झाले आपलं आम्ही मंत्रीपद जाऊन, तेव्हापासून पालकमंत्री महोदय या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मला दाखवा या 3 वर्षामध्ये ते पालकमंत्री महोदयांकडे कधी गेलेत आणि बाबा दिवसभर असा शहराच्या विकासासाठी कधी आणलंय त्यांना का तिकडे जाऊन बसलेत आणि आमची ही ही कामं आहेत याचं कधी काय केलंय का? फक्त आता निवडणूक हे तुमच्यासाठी पालकमंत्र्यांना आणलेलं नाही, त्यांनी त्यांच्यासाठी त्यांच्या मतासाठी या ठिकाणी पालकमंत्र्यांना आणलेलं आहे. जर त्यांना खरंच तुमची काळजी असती तर 3 वर्ष पालकमंत्री या ठिकाणी या पदावरती आहेत. 3 वर्षामध्ये या भारतीय जनता पक्षातल्या राहुरी शहरातल्या कार्यकर्त्यांना पालकमंत्री असतील किंवा आणखीन कोण असतील त्यांच्या पक्षाचे नेतृत्व फक्त त्यांची स्वतःची वैयक्तिक कामं करून घेण्याकरता त्यांच्या त्या ठिकाणी वाड्यावर कुठे गेले असतील. पण मात्र आज निवडणूक लागली आणि आज मात्र त्यांना हट्टांनी बोलवून घेतलं आणि दिवसभर पालकमंत्री महोदय आपल्या शहरामध्ये आहेत. मग 3 वर्ष ह्या भाजपचे राहुरी शहरातले कार्यकर्ते काय झोपा काढत होते का? मला सांगायचं या शहरातल्या रस्त्यांची मोठी दुरावस्था झालेली आहे. 3 वर्षापासून या राहुरी नगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीत. 2021 ला नगरसेवकांची मुदत संपली. सोन्याबापू जगदने हे माजी नगरसेवक आहेत, कोणी नगराध्यक्ष नाही. नगराध्यक्ष कोण आहे? या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं नेमलेला अधिकारी हा गेले 4 वर्ष या नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक, सीओ सगळं काही हे या भाजपच्या सरकारने नेमलेला अधिकारी त्या ठिकाणी आहे. हा अधिकारी नेमलाय कुणी? सरकारनं नेमलेला आहे. शेवटी सरकारचं ते ऐकतात. मग 3 वर्ष भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. मी तर वर्षभरापासून मी तर कुठल्या पदावर देखील नाही, आपली सत्ता पालिकेत नाही, कारण 3 वर्ष सरकारचा अधिकारी आहे. मग आज ज्या पद्धतीनं पालकमंत्री महोदयांना आणून वॉर्डा वॉर्डामध्ये फिरवलं जातंय, या भाजपच्या कार्यकर्त्यांना मला प्रश्न आहे, का या राहुरी शहरातले रस्ते तुम्हाला दिसले नाहीत वर्षभर? या राहुरी शहरातले 2-3 वर्ष तुमच्या हातामध्ये सरकार आहे, तुमचा अधिकारी नगरपालिकेवर अध्यक्ष आहे, या रस्त्यांची दुरावस्था झाली तुम्हाला दिसली नाही का? जोपर्यंत आमच्याकडे सत्ता होती इथलं गल्ली बोळातलं कॉन्क्रिटीकरण असेल, लाईट लावणं असेल, पाणी असेल, भूमिगत गटरी असतील, ही सगळी कामं आम्ही त्यावेळेस मन लावून करायचो. माझी सातत्यानं चक्कर त्या ठिकाणी असायची. एकदा निवडणूक झाला आम्ही कधी विरोधी पक्ष असं कधी बघितलं नाही. शेवटी गावातला नागरिक हा आपला जीवाभावाचा मित्र आहे, आपले वडीलधारी मंडळी आहेत, ही भावना लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी सत्तेवरती असताना काम केलं.
मी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही सुद्धा अनेक वर्षापासून दादांच्या किंवा मोठ्या साहेबांच्या विरुद्ध संघर्ष केला. कैलासवासी रामदास पाटील धुमाळ त्यांच्या मार्गदर्शनाखाली खरं आम्ही काम केलं तालुक्यामध्ये, शहरामध्ये. पण एक विचार केला, अनेकांसंग आता आम्ही काम करीत होतो, पण त्यांचे विचार त्यांच्या फक्त स्वार्थासाठी होते. म्हणून आम्ही काही काही गोष्टींना या ठिकाणी सर्वांनी आम्ही एकत्र बसून आम्ही ठरवलं, मग कुठल्या प्रकारचं इथून पुढच्या काळामध्ये आपल्या माणसाला खरी आम्हाला साथ द्यायची आहे. पुढे 70 बसण्यासाठी आम्हाला वैयक्तिक आम्ही खरी दादाला साथ दिलेली नाहीये. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, कारण की दादाचे विचार, दादाची कामाची पद्धत आपल्या या तालुक्याला इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला गरज आहे. म्हणून नगरपालिकेचे इलेक्शन आता 2 तारखेला होणार, पण पुढचं सुद्धा दादाला आपण या ठिकाणी टाळ्या वाजून खरा संदेश आपण दिला पाहिजे. एकमुखी आपण सर्वजण दादांच्या पाठीमागे खरं उभे राहिलं पाहिजे, ही या निमित्ताने आपल्याला मी विनंती करतो. आणि
प्रत्येक कामामध्ये आता पूर्वी एकच तनपुरे होते, पण दुधात ज्याप्रमाणे साखर टाकल्यानंतर त्याची गोडी वाढते, त्याचप्रमाणे आज प्राजक्त दादा आणि रावसाहेब चाचा तनपुरे हे दोघं येऊन या राहुरीचं नेतृत्व त्याचप्रमाणे भविष्य घडवत आहेत आणि विकास आघाडीच्या माध्यमातून ते आपल्या समोर येत आहेत. तर आपल्या विकास आघाडीचं चिन्ह जे आहे छत्री, त्याला मोठ्या प्रमाणात सर्व 24 उमेदवारापुढे आणि आपल्या नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत मोरे सर यांच्या निशाणी पुढे शिक्कामोर्तब करून असे एकूण 2525 उमेदवार निवडून येण्याची 100% खात्री मला या ठिकाणी वाटते.
मनोज साळवेसह महेश दाने, C 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
Saidham hospital, laparoscopic centre आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.